dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे नेते SU Tayde अप्पा यांचा भव्य सत्कार. गंगामाई महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यावर एकदिवसीय राष्ट्रीय परिषद. आणि सेवानिवृत्त आदर्श शिक्षक अण्णासाहेब भीमराव पाटील यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन समारंभ. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे नेते तथा दलित पुरोगामी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते SU Tayde आप्पा यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ dhule शहरातील साक्री रोडवरील पत्रकार संघाच्या भवनात दिनांक 1 मार्च रोजी सकाळी पार पडला. यावेळी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष बापू ठाकूर, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, रवींद्र इंगळे, विद्यमान अध्यक्ष मनोज गर्दे यांनी आप्पासाहेब तायडे यांच्या कार्याच्या आठवणींना उजाळा दिला. मान्यवरांच्या हस्ते तायडे आप्पांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल, सदस्य रवींद्र नगराळे, पुरुषोत्तम गरुड, सनी सोनवणे, संजय पाटील, गोरख गर्दे, पंकज पाटील, दिनेश निकुम, श्रीकृष्ण बेडसे, सुभाष वाघ, धनंजय गाळणकर, अजिंक्य देवरे आदी उपस्थित होते. दरम्यान चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी यांनी पदाधिकाऱ्यांसह तायडे आप्पांचा गौरव केला. यावेळी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील Bhushan Ghadge, Kishor Chaudhari, comrade Popatrao Chaudhari, Suresh Thorat, Valmik Chavan, PL Biraris, Sudhir Poddar, Mohan Kapse, Anand Tayde, Yashodabai Tayde, Siddharth More, Nitin Wankhede, Manoj Chavan, Golu Chaudhari आदी उपस्थित होते. पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष बापू ठाकूर म्हणाले की असा कार्यक्रम पत्रकार संघात कधी झाला नाही. कर्मचाऱ्यांसाठी तायडे आप्पा शेवटच्या क्षणापर्यंत आजही लढा देत आहेत असं देखील त्यांनी नमूद केलं. पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे म्हणाले की आप्पासाहेब हे चालतं बोलतं विद्यापीठ आहे. dhule शहरात निर्माण करण्यात आलेल्या कल्याण भवनसाठी तायडे आप्पांचं फार मोठं योगदान आहे. तसेच सामाजिक कार्यातही त्यांचा नेहमी सहभाग असतो असं देखील इंगळे यांनी नमूद केलं. पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने म्हणाले की आप्पांची साथ आम्हाला नेहमी हवी आहे, तसेच त्यांना नेहमीच संघर्ष करावा लागला आहे, त्यामुळे यापुढे आम्ही त्यांची सेवा करणार आहोत असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील म्हणाले की आपली नोकरी व परिवार सांभाळून आजही आप्पांनी सर्वांशी संवाद सुरू ठेवला आहे. ते नेहमीच कर्मचाऱ्यांसाठी लढा देत राहिलेत असं पाटील यांनी स्पष्ट केलं. विद्यमान अध्यक्ष मनोज गर्दे म्हणाले की आप्पासाहेब नेहमीच सहकार्य करीत इतरांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत असतात. वयाची शंभरी त्यांनी पार करावी अशा शुभेच्छा गर्दे यांनी दिल्या.
आणि बोलता बोलता आप्पांना आम्ही असं विचारलं की आप्पा, आता सध्या वय काय चालू आहे? ते म्हणले, बेटा, या 1 तारखेला मी 80 वर्ष पूर्ण करणार आहे. म्हटलं क्या बात आहे. मी त्या दिवशीच आप्पांना शुभेच्छा दिल्या आणि मी आप्पांना सांगितलं की आप्पासाहेब, 1 तारखेला सकाळी 11 वाजताची जी काही वेळ आहे ती तुम्ही आमच्यासाठी रिकामी ठेवायची आहे आणि पत्रकार संघातर्फे आम्ही तुमचा यथोचित सन्मान करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की सातत्याने आपला सगळ्यांचा पत्रकारांचा पण या ना त्या चळवळीशी या dhule शहरामध्ये आपला संपर्क असतो, आपला संबंध येत असतो आणि त्या संबंधांच्या माध्यमातून आपल्याला माणसं कळत असतात की या शहरामध्ये काम करणारी माणसं कोण आहेत, गरीब तळागाळातल्या लोकांना समजून घेणारी माणसं कोण आहेत आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करणारी माणसं कोण आहेत. आपली naukari सांभाळून, आपलं व्याप सांभाळून अतिशय संघर्षमय जीवनामध्ये आप्पांनी आजही सगळ्यांची संवाद ठेवला आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मुळातच माझं असं म्हणणं आहे की एकदा naukari मिळाली की तो नोकरीसाठी झटत असतो आणि naukari मिळाली की आपलं 11 ते 5 घर आणि
आप्पासाहेब एक चालतं बोलतं असं विद्यापीठ आहे. 40-50 वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही अतिशय 11वी 12वी आणि चळवळीची ज्यावेळेस ओढ होती त्यावेळेस आप्पांशी माझा परिचय झाला. आप्पा शासकीय नोकरीत असताना सुद्धा कधी वाटले नाही की हे शासकीय नोकरीत आहे. आपण ज्यावेळेस या भूमी अभिलेख कार्यालयात गेल्यानंतर आप्पा कधी असं बसलेले आढळले नाही, कोणाशी तरी कोणाशी बोलतच राहतील. का रे तुझं काय काम आहे, बोल, कुठे अडलेलं आहे, काय करायचं आहे, आणि सतत मार्गदर्शन करणे, प्रेमाने जवळ बोलवणे, चळवळीच्या बाबतीत चर्चा करणे आणि अतिशय उत्साहपूर्ण, कधी थकवा वगैरे असा वाटलेला त्यांना तर 80 वर्षानंतर सुद्धा आमची भेट होत असते, तर पण कधी मी थकलोय बाबा, आता 80 वर्ष झाले, काय करतो, असं कधी निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक विचार आप्पांकडून ऐकायला मिळाले नाहीत. म्हणून त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहून आमच्यासारख्यांना सुद्धा सतत प्रेरणा मिळत असते. परवा आबांनी आता जसं सांगितलं की आम्ही सोबतच होतो आणि काहीतरी आप्पांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं, अरे मला लगेच आबासाहेब बोलले, आपल्याला आप्पांचा सत्कार करायचा आहे पत्रकार संघ. अरे म्हटलं अतिशय चांगली कल्पना आहे आणि अशांचा आपण आप्पांची आपण दखल घेऊन त्यांचा सत्कार करणं हे आपली एक जबाबदारीच आहे. आणि तो विचार ताबडतोब उचलला गेला आणि लगेच त्याचं नियोजन वगैरे झालेलं आहे.
तुमच्यानंतरची येणारी जी पिढी असेल ती सगळ्या पैशांच्या मागे धावायला लागली आहे आणि पैसा कसा मिळेल आणि त्यासाठी कार्यकर्ते तयार होतात ते, म्हणून कार्यकर्ता म्हणून काम करतात, पैसा कसा मिळेल. मला वाटतं की मला माझे 55 वर्ष आणि वडील असतानाचे 55 वर्ष असे 100 वर्षाच्या काळात मी बघत आलोय आतापर्यंत. अजूनही 100 वर्षामध्ये असा एकही नेता पैदा नाही झाला, एकही नेत्याने जन्म नाही घेतला, एकही नेता असा उदयास आला नाही की त्याचा फोटो लागावा.
पर्यंत जेवढे जेवढे आपले समाज सुधारक झाले असतील, जे नेते झाले असतील, ज्यांचे फोटो लावल्याशिवाय, ज्यांच्या फोटोला दर्शन केल्याशिवाय आपला दिवस जात नाही, असा एकही 100 वर्षामध्ये कोणी उदयास आलं नाही. आणि त्यांच्या पावलावर पाऊल आज देखील तुम्हाला पैसे कमवायची आज देखील संधी आहे, पण ती तुम्ही कधीच नाकारली आहे. पैसे राहिले असते तर आप्पासाहेब, तुम्ही जर वेगळ्या मार्गाने पैसे कमावले असते तर आप्पासाहेब आपल्याला दिसले असते की आप्पासाहेब कसे आहेत. आणि आजही आप्पासाहेबांना आपण बघतो आहोत. आमच्या मित्रांनी सांगितलं की आप्पासाहेब तुम्हाला 19 गाठायचे अजून, आप्पासाहेब तुम्हाला आजपासून 100 गाठायची आहे आणि ते मार्गदर्शन आम्हाला हवंय. आणि अशा कार्यकर्त्याचा सत्कार हा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या ह्या आमच्या आईसाहेब द्वारकामाई गर्जेंच्या सभागृहामध्ये हा सोहळा पार पडावा याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही. हे देखील दखल घेण्यासारखं आहे आणि दखल घेतली पाहिजे की इथे खरोखर या चळवळीमध्ये कोणाचा सत्कार केला जात असेल तर अशा आप्पासाहेबांसारख्या कार्यकर्त्यांचा खरोखर यथोचित सत्कार आम्ही या सभागृहात आपला करीत आहोत. आणि यापुढे देखील तुम्हाला जशा बाकीच्या इतर लोकांची साथ लाभली आप्पासाहेब, तशी आमची साथ आपल्याला नको आहे, पण तुमची साथ आम्हाला हवी आहे. तुमची साथ आणि तुमच्या टीमची साथ आम्हाला हवी आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी इथे बोलतो. तुम्हाला खूप खूप उदंड आयुष्य, ते पण निरोगी निरामय असं जावं आणि तुम्हाला आणखी आमच्यासारख्या पोरांची खूप सेवा करता यावी आणि त्या सेवेतनं आम्ही तुम्हाला कसं
आमचे पत्रकार संघाचे मार्गदर्शक पितामह बापूसाहेब ठाकूर, माजी अध्यक्ष चंद्रशेखर आबा पाटील, रवींद्रजी इंगळे, मिलिंद भाऊ परिसाने, चौधरी साहेब आणि ज्याचा आज dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जो काही सत्कार होत आहे ते आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आणि ज्यांनी खरोखरच दीनदलितांना आणि कर्मचाऱ्यांना जे न्याय देण्याचे काम केले ते आमचे आप्पासाहेब तायडे आणि आमच्या मातोश्री त्यांचा आज जो सत्कार आयोजित केलेला आहे. तसेच उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि उपस्थित माझे बंधू, आप्पासाहेबबद्दल तर सर्वच काही सांगितलं गेलं, मी काही सांगू शकत नाही, पण आप्पासाहेबाचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आप्पासाहेब कदाचित विसरून गेला असाल. 98-99ला माझं तहसील ऑफिसला एक झुणका भाकर केंद्र होतं. त्यावेळेस आप्पा माझ्याकडे आले, आप्पांनी मला विचारलं, अरे बाबा तू काय करतोस काही नाही. मी आप्पांना बोललो, आप्पासाहेब माझं ग्रॅज्युएशन झालं, ते विद्यावर्धिनी पूर्ण झालं, पण तू काय करतो हे करतो, तुला काही अडचण असल्या तर मला सांग. त्यावेळेस तहसीलदार म्हणून येणार तायडे साहेब होते. मी आप्पांना बोललो, आप्पासाहेब तायडे साहेब अरे काही टेन्शन घेऊ नको तू. आणि म्हणे इतकं सुंदर स्वयंपाक करतो म्हणतो म्हणे यार मला, कारण जिल्ह्यात एवढे झुणका भाकर चालू आहे पण एकमेव झुणका भाकर असा आहे की चांगलं आहे, तुला कदाचित काही अडचण आली तर मला सांग. त्यांनी मला एक शाबेची थाप मारली. आप्पासाहेब विसरून गेला असाल तुम्ही, पण तुम्हाला आठवण देतो. असे आहे आमचे आप्पासाहेब. खरोखरच आप्पासाहेब भगवंता तुम्हाला दीर्घायुष्य दो आणि आजच्या पिढीला खरोखरच तुमची गरज आहे. बिराडे साहेब बोलले की आप्पासाहेबांनी खरंच 100 वर्ष काढावं. मी तर म्हणतो खरोखरच आप्पासाहेब तुम्ही आज जो इथं कार्यक्रम घेतला आहे आणि जो आम्ही कार्यक्रम केला.
एका सामान्य कार्यकर्त्याचा सत्कार समाजातल्या तळक्या लहानशा घटकात मध्ये काम करणारे, त्यांना लढतं करणारे, त्यांच्यासाठी लढणाऱ्या, त्यांच्यासाठी आयुष्य त्या ठिकाणी वेचणाऱ्या अशा प्रकारच्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी आपण सत्कार करावा असा विचार तुमच्या मनात आला, हे सुद्धा एक अभिनंदनीय अशा प्रकारची बाब आहे. आणि म्हणून आमचे ज्येष्ठ सहकारी, माझ्यापेक्षा 5 वर्षांनी वडील आहेत आप्पासाहेब, पण ते माझ्यापेक्षा 10 वर्षांनी तरुण आहेत, हे कोणी पाहू शकतो. आप्पासाहेबांना हे दीर्घायुष्य आणि इतकं उत्तम आरोग्य हे त्यांच्या त्यांच्या जीवन पद्धतीतून मिळालेलं आहे, त्यांच्या विचारसरणीतून मिळालेलं आहे की आपण कुटुंबाच्यासाठी, घराच्यासाठी सगळेच लोक काम करतात, पण आपल्या कुटुंबाच्या बाहेर, आपल्या जवळपासच्या नातेवाईकांच्या बाहेर सुद्धा काही मोठा समाज आहे, त्यांची दुःख आहे, त्यांच्यामध्ये असंघटितपणा आहे, त्यांच्यासाठी काही जाऊन करावं, आपला जीव त्यांच्यासाठी धोक्यात घालावा. त्यांनी सांगितले 2 प्रसंग. तेव्हा अशा प्रकारे बेधुंद होऊन बाकीचा सगळा विचार मागे सारून जे त्यांनी या ठिकाणी लढे दिले, बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातून विचारातून प्रेरणा घेऊन त्यांचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे. बाबासाहेब स्वतः कामगार चळवळीचे पुढारी होते, कामगार चळवळीचे नेते होते आणि कामगारांना मार्गदर्शन करणारे एक मार्गदर्शक म्हणून.
एकदा गेलो उगावकरकडे, त्याला रागवला, तू का बोलवलं म्हणे काकांना. मला घरी आदेश आणून दिले. ज्या काळामध्ये 10 लाख 15 लाख रुपये चालत होते त्या काळामध्ये माझ्या मुलांना म्हणजे मला जे काही चळवळीतनं इतकं मिळालेलं आहे की ते कुणालाही मिळालं नसेल. आणि आजही तीच ही पावती आहे.
पत्रकार संघामध्ये, मराठी पत्रकार संघाचं खूप खूप धन्यवाद तुमचे. बोलण्याचं मी काम केलेलं आहे, मला बोलता जास्त येत नाही. अधिकाऱ्यांचा मी कथन का होतो माझा अधिकारी माझं नाव घेतलं ना किंवा जे करायचं सांगितलं होतं. एक साहेब होता उद्योग निरीक्षक, तो एका कर्मचाऱ्याला, दोन कर्मचारी होते, हिजडा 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 म्हणायचा. त्याला माझ्याकडे असं असं झालं ना आपण तसं तसं. मग मी तो संजय पाटील, रत्नाकर वाघ, आम्ही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील नगाव येथे गंगामाई एज्युकेशन ट्रस्टच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनकार्यावर एकदिवसीय राष्ट्रीय परिषद दिनांक 1 मार्च रोजी आयोजित करण्यात आली होती. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त महाविद्यालयीन शिक्षक संघटना आणि गंगामाई एज्युकेशन ट्रस्टच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने ही राष्ट्रीय परिषद घेण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून अहिल्यादेवी होळकर आणि स्वर्गीय माजी आमदार दवा पाटील यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आलं. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर SR Patil, संस्थेचे अध्यक्ष मनोहर भदाने, प्राध्यापक डॉक्टर नितीन बारी, राजेंद्र नन्नवरे, आमदार राम भदाने, लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योती भदाने आदी मान्यवरांसह प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. परिषदेच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर SR Patil, प्राध्यापक doctor Pawan Patil, doctor CD Wani, doctor BB Patil, doctor BP Shirsat, doctor Shivaji Patil यांनी परिश्रम घेतले.
अडचण असेल तर आम्हाला लगेच सांगा. आणि म्हणून रामदादा आपल्या व्यस्त अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये असल्यामुळे आणि त्यांना आज mumbai ला जायचं असल्यामुळे त्यांनी आपल्या परिषदेला शुभ संदेश पाठवलेला आहे. तर हे जे काही काम या ठिकाणी होत आहे याच्याच माध्यमातून नितीन बारी सरांनी शब्द टाकला आणि आपल्या एन मुक्ता आणि आपल्या कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवरची एक राष्ट्रीय परिषद घ्यायची आहे. आणि मी ज्या वेळेस आमच्या साहेबांना सांगितलं की साहेबांनी लगेच होकार दिला आणि अशा प्रकारच्या कार्यक्रम घेण्यासाठी नेहमीच ते आम्हाला प्रोत्साहित करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण सगळेच मान्यवर विविध अशा महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खरं म्हणजे अहिल्याबाई यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला आणि लहानपणापासूनच या ठिकाणी त्यांच्या वडिलांचा त्यांनी आदर्श घेतला. मानकोजी शिंदे व आई सुशीलाबाई शिंदे यांच्याकडून राजनीतीचे व्यवहाराचे शिक्षण घेतलं आणि एक उत्कृष्ट अशा प्रकारचा प्रशासक, हे जे काही प्रशासक आहे म्हणजे एक महिला उत्कृष्ट अशा प्रकारची प्रशासक होऊ शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे अहिल्याबाई होळकर या आहेत. आणि म्हणून अहिल्याबाईच्या जीवनचरित्रावर या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारची परिषद घेतो आहोत. खरं म्हणजे बारी सर, आपण या योग्य आम्हाला समजलं आणि ही परिषद आमच्याकडे दिलं त्याबद्दल संघटनेचं मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो, ऋणात राहू इच्छितो. सगळेच तोलामोलाचे मान्यवर या ठिकाणी फक्त फोनवर या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचे या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने ही परिषद या दिवसभरामध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण घेऊन जाल, ज्या आमच्या उणीवा असतील त्या आमच्या मोठेपणा म्हणून आमच्या पदरी द्या, आम्ही त्या घ्यायला तयार आहोत, अशा प्रकारची विनंती करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सेवानिवृत्त आदर्श शिक्षक अण्णासाहेब भीमराव जगन्नाथ पाटील यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा आणि सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दिनांक 1 मार्च रोजी देवपुरातील बाळकृष्ण मंगल कार्यालय येथे हा समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी कैलासवासी सौ प्रमिला भीमराव पाटील यांचं स्मरण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी अण्णासाहेब भीमराव पाटील यांना मान्यवरांनी 75व्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं आयोजन महेंद्र भीमराव पाटील, सौ मनीषा महेंद्र पाटील, संदीप भीमराव पाटील, सौ मोहिनी संदीप पाटील, डॉक्टर कुणाल संदीप पाटील, कुमारी कश्मीरा महेंद्र पाटील, सार्थक संदीप पाटील, सारंग महेंद्र पाटील आणि समस्त देवरे परिवार शिरूड यांच्या वतीने करण्यात आलं होतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.